विजापूरच्या आदिलशाही सरदार फत्तेखान हा मोठ्या फौजेनिशी कऱ्हेपठारामध्ये पुरंदर तालुक्यात शिरला. त्याचा तळ जेजुरीजवळच्या बेलसर गावाजवळ पडला. त्याला खात्रीच होती की शिवाजीराजांचं बंड आपण लवकरात लवकर साफ मोडून काढू. त्यांनी आपल्या सैन्याचा एक विभाग शिरवळावरती पाठवला. नीरा नदीच्या काठी शिरवळला एक भुईकोट किल्ला नव्या स्वराज्यात राजांनी कब्जात घेतला होता. त्याचं नाव सुभानमंगळ. शाही फौज मोठी होती. तिने सुभानमंगळला एका घावातच जिंकलं. मराठ्यांचा हा स्वराज्यातील पहिला पराभव. शहाजीराजे विजापुरात कैदेत पडलेले. कोणत्याही क्षणी बादशहा शहाजीराजांना ठार मारू शकतो अशी परिस्थिती. पूर्वी असे सगळ्याच बादशहांनी अनेक लोक मारून टाकल्याच्या आठवणी ताज्या होत्या. कोणाचाही पाठिंबा नाही. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या चौथ्या भागाला सुरुवात करूया. अशा परिस्थितीमध्ये शिवाजीराजांची आणि आऊसाहेबांची मनस्थिती कशी असेल? लक्षात येतंय ती एकच गोष्ट की इतक्या भयंकर आणि भीषण मृत्यूचं तांडव दिसत असूनही ही मायलेकरं थोडीसुद्धा कचरली नाही. त्यांचा आत्मविश्वास जबर होता. राजे राजगडावरती आपला डाव आखत होते. त्यांनी फार फार तर हजारभर मावळी सैन्यांशी पुरंदरचा किल्ला गाठला. तो दिवस होता आठ ऑगस्ट सोळाशे अठ्ठेचाळीस. पावसाचे दिवस. नीरेला पाणी. पुरंदरच्या अवघ्या बारा किलोमीटर ईशान्येला बेलसर गावाजवळ फत्तेखानाची छावणी होती. याच पुरंदरच्या दक्षिणेला दहा किलोमीटरवरती सुभानमंगळ होता. हा किल्ला अगदी नुकताच काल परवा एवढ्यात फत्तेखानाने सैन्याने जिंकून घेतला होता. त्यावर आदिलशाही निशाण लागलं होतं. शिवाजीराजांनी रात्रीच्या काळोखात बेलसर जवळच्या शाही छावणीवरती अचानक छापा घालण्याचा आणि शिरवळ्याच्या सुभानमंगळ गडावरती हल्ला करून तो किल्ला जिंकून घेण्याचा डाव आखला. प्रथम हल्ला सुभानमंगळवरती. कावजी मल्हार या सरदारासोबत थोडं सैन्य देऊन त्याला पुरंदरावरून थेट शिरवळावरती राजांनी सोडलं. या पावसाळ्यात कावजी वाटेत आडवी येणारी नीरा नदी ओलांडून सुभानमंगळ गडावरती हल्ला चढवणार होता. नदीला पूल नव्हता, नावा नव्हत्या, पोहूनच दक्षिण तीरावरती जायचं होतं. ते गेले, सुसरीसारखे मराठे गेले. किल्ला बेसावध होता, नव्हे निर्धास्त होता. कावजीने या किल्ल्यावरती मावळ्यांनीशी हल्ला चढवला. ते तटावरती चढले, घुसले. प्रतिकार होत होता, पण मराठ्यांचा जोश आणि उग्र निर्धार किल्ल्यावरच तुटून पडला होता. युद्ध पेटलं, हल्ला कल्लोळ उसरला. मराठ्यांचा मारा भयानक होता. युद्धात शाही किल्लादारच कावजी मल्हारने कापून काढला. आदिलशाही फौजेची अक्षरशः दानादान उडाली. मध्यरात्रीच्या अंधारात मराठ्यांनी प्रचंड विजय मिळवला. पुन्हा भगवा झेंडा सुभानमंगळवरती फडकला. आधी झालेल्या पराभवानं खचून न जाता मावळ्यांनी शत्रूंवरती आग पाखडली. अचानक केलेल्या हल्ल्याचा हा परिणाम किल्ला मिळाला. कावजी मल्हार किल्ल्याचा बंदोबस्त करून पुन्हा पुरंदरावरती आला. सारा मराठा सैन्य या विजयानं अधिकच पेटून उठला. शिवाजी राजांनी पुढच्याच मध्यरात्री बेलसरवरती असाच थोड्याशा मावळ्यांनीशी लपत छपत जाऊन एकदम हल्ला चढवला. यावेळी भगवा झेंडा एका मावळी तुकडी सोबत होता.
योजनेप्रमाणे राजांनी या मावळी तुकडीवरती हुकूम दिला होता की तुम्ही ऐन लढाईत घुसू नका, आम्ही गनिमांवरती हल्ला करतो. अजूनही फत्तेखानाचं सैन्य जे आहे ते आपल्यापेक्षा जास्तच आहे, जमेल तसा आम्ही त्यांचा फडशा पाडतो, पण छावणीत झोपलेले शाही हशम जर आमच्यावरती मोठ्या बळानं चालून आले तर आम्ही माघार घेऊ, तुमच्या झेंड्याच्या तुकडीच्या रोखानं येऊ, आपण सारेच पुन्हा पुरंदरावरती पोहोचू. हे छापेबाजींचं म्हणजेच गनिमी काव्याचं तंत्र कायमच विजय मिळेपर्यंत चालूच राहणार होतं. राजांनी बेलसरच्या छावणीवरती या योजनेप्रमाणे एकदम छापा घातला. कापाकापी एकच कार्यक्रम अत्यंत वेगवान मावळ्यांनी सुरू केला. शाही छावणीमध्ये गोंधळ उडाला. फत्तेखान जातीनं उठून मराठ्यांवरती तुटून पडला. मराठे ठरल्याप्रमाणे माघार घेऊ लागले. हा पराभव नव्हेच, ही युद्ध पद्धती होती. गनिमी काव्याचं युद्ध एकाच लढाईत संपत नसतं, ते विजय मिळेपर्यंत महिनोन महिने सुद्धा चालू राहतं. मराठी फौजा माघार घेत दौडत सुटल्या. काही मराठीही युद्धात मरण पडले. मराठे परत फिरले, पण दुसऱ्याच बाजूनं भगव्या झेंड्यांची मराठी तुकडी उत्साहात भरात शाही छावणीवरती तुटून पडली. ही तुकडी नेमकी शाही सैनिकांच्या तडाख्यात सापडली. खुद्द झेंडेवाऱ्यावरच घाव पडला. त्याच्या हातातील भगवा झेंडा कोसळण्याचा क्षण आला. झेंडा पडणार नाही नाही, कारण तेवढ्याच याच तुकडीतल्या बाजी कान्होजी जेधे या तरुण पोराने एकदम पुढे सरसावून तो पडत असलेला झेंडा स्वतः पकडला. बाकीचे मावळे लढतच होते. बाजी जेध्यानं त्यांना माघार घेण्याचा इशारा देत लढाई चालूच ठेवली होती. या शर्थीच्या धुमाळीमध्ये काही मावळे पडले, पण झेंडा सावरत बाजी यशस्वीपणे माघारी फिरला आणि आपल्या साथीदारांनीशी अंधारात गुडूप झाला. ही झेंड्याची तुकडी रक्ताळली होती, पण झेंडा हातात जाऊ न देता पुरंदर किल्ल्यावर दाखल झाली. अपेक्षेप्रमाणे हा हल्ला राजांना चांगलाच जमला होता. झेंडा जात होता तोही परत आलेला पाहून राजे हर्षावले. फत्ते झाली. राजांनी बाजी जेध्यांचं शाबासकी गरजून कौतुक केलं. त्यांनी तिथेच त्यांचा उल्लेख सर्जाराव असा केला. हीच बाजी जेध्यांची पदवी ठरली. आता खासा फत्तेखान तुडवून काढण्याचा राजांचा निर्धार दसपट वाढला होता. आत्मविश्वास वाढला. पुरंदर किल्ला मराठी युद्ध घोषणांनी दणाणत होता. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.